मंगलम शुभलग्न.
आल्यानंतर मी खालीच होते, बरेच कामं होते, आम्ही त्यामुळे तिथं थांबलो होतो. आज काय जास्त नवरीचं शूट करताना म्हणजे नवऱ्यांना तयार करताना मी जास्त शूट घेतलेलं नाही आहे. कसं वाटलं आम्हाला भेटून? नक्की कशी वाटली पार्लरवाले?
हे तर खूपच छान आहे.
बोलली तुझ्याशी?
हे खूप छान. हो हो हो, यांना ओळखते मी.
हां
बघितलेलं आहे त्यांनी मला इंस्टाग्रामला.
बरं आहे, म्हणजे ओळख आहे नैनाला कोणीतरी ओळखतं. आणि ही नवरी आधी तयार झाली ते.
हा, ही आधी तयार झाली, मग ही आली.
हां, आणि ही काय वाटतं आज लग्न आहे तर?
छान वाटतं.
छान वाटतं, ते चेहऱ्यावरच दिसायला लागलाय. कशी तयारी केली पार्लरमध्ये पहिल्यांदा की कधी केलेलं मेकअप?
छान केली.
मला केलेली मी, पण त्यांच्यावर जास्ती छान केली यांनी.
हां, चला आम्ही धन्यवाद बोलतो की आम्हाला ते हे मिळालं. आणि इकडे या नैना, इतके म्हणजे नैनापेक्षा नैनाचे सासरे खुश होते. धन्यवाद संतोष. म्हणजे ज्या दिवशी आम्ही 16 तारखेचं लग्न इथं केलं त्याचं शूट घेतलं होतं मी, तो व्हिडिओ तुम्ही पाहिलेलाच आहे. काय बोलले सासरे? म्हणजे एक हां, काय काय कौतुक काय झालं ते सांग.
सासरे खूप खुश झाले. कौतुक म्हणजे त्यांना पेपरमध्ये नाव आलं तर त्यांना खूप आनंद वाटला.
हां, आणि कसं विचारलं तुला बाबांनी?
म्हणजे असं काहीतरी तुला दाखवायचं असं करून मला पेपर डायरेक्ट दाखवला.
हां,
मग मी माझं डायरेक्ट माझं नावच वाचलं.
का बाकी कोणी दिसलं नाही तुला डायरेक्ट तुझं?
<laughs> माझे फोटो दिसले आणि मला आठवला का हा 16 तारखेला हे आपल्याला कार्यक्रम होता, तर ते पेपरमध्ये आला असं.
हां, पेपर म्हणजे ते सकाळी बाबा उठून जाऊन पेपर घेऊन येतात. हिच्या सासऱ्यांना मी बाबाच बोलते. आणि आल्यानंतर ते नैनाला बोलले की तुला काहीतरी दाखवायचं आहे, तुला वाचता येतं का? मग तेव्हा ती बोलली की काहीतरी वेगळं असेल, आयडिया नव्हती ना. आणि तो जो आनंद होता, म्हणजे नेहमी आपण ऑर्डरला जातो तेव्हा एवढी चौकशी नसते, म्हणजे खूप खुश होते.
नको राहू दे आता जाऊ.
तर जेव्हा आम्ही करिअर करतो, एक कुठं तर व्यवसाय तिचा माझा, पण ह्याच्यासाठी पण घरचे सपोर्ट करतात ना, हे खूप महत्त्वाचं आहे.
नको राहू दे ते, मग अलग अलग दिसेल ना.
हो, खूप सपोर्ट आहे.
तुमचेही कोणी करिअरमध्ये असतील, हे करतील, अशा काही गोष्टी स्वतः नगर कुठं जाऊन थोडंसं मदत करत असतील तर त्यांना सपोर्ट करायला पाहिजे, तरच आपण करू शकतो ना.
मी सोडू नको
हो, सपोर्ट पाहिजेच.
प्लीज तुमच्या म्हणजे बायको असेल, बहीण असेल, आई असेल, मैत्रीण असेल, अशा पद्धतीने सपोर्ट करा.
नाही जाणार काय तुला
आज आम्हाला सरांनी घेऊन आले त्यामुळं आम्ही थोडेसे बिनधास्त आहे. आणि ह्यांच्या तुमच्यासोबत कोण कोण आलंय का? ओळख करून द्या पटकन या.
हिची बहीण आलाय, हिची सासू आलाय.
ओके, वहिनी आले. आणि ही कोण आहे?
ही माझी बहीण आहे.
मस्त तयार होऊन आले. हे ड्रेस दे आम्हाला आवडला.
आमची तयारी बाकी आहे आमची.
आमची आम्ही हो हो. आणि तुझ्यासोबत कोण कोण आलंय?
आणि ही माझी बहीण आहे आणि ते माझे काकी आणि ते माझा भाऊ.
हां,
ही हे कानातले दिले तू नंतर
ओके. हां, ए भाई, त्या दिवशीच्या वेगळ्या होत्या मदतीला.
चांगले वाटते.
चांगलं वाटतं.
ओळख करून दे थोडीशी, थोडीशी नाही पूर्ण करून दे.
हा, ही माझी स्टुडंट आहे. हा, ही माझी स्टुडंट आहे. मग माझ्यासोबत ती हेल्पसाठी आली आहे.
हां, ओके. आज मदत कसं वाटलं?
नको ती राहू दे मला.
हां, खूप छान वाटला, वेगळा अनुभव. हां, तर हां, इकडे सगळे येणारे फर्स्ट टाइमच असतात म्हणजे.
तसा हा फर्स्ट टाइम आलाय इकडे.
आणि जितकं जमेल मॅक्झिमम लोकांपर्यंत पोचवा, कोणी ना कोणी काहीतरी थोडंसं हे करेल, कारण मॅडमची थोडी इच्छा आहे की प्रसार करायला हवं. माझ्याकडून टाकलं तरी माझं व्यवसाय आहे तो ठीक आहे, पण ह्या जे व्हिडिओ आहे ते प्लीज जास्तीत जास्त काय करायला पाहिजे, शेअर करायला, कारण कोणी ना कोणी जुळलं जाईल ह्याच्यासाठी. तर आता आज तयार होऊया, आज थोडंसं वेळ आहे आपणाला, आम्ही दोघी तयार होतो, त्यानंतर भेटतोय. हिला मला वाटतं कुठल्या ह्याच्यामध्ये आपण काय केलं होतं, काहीतरी डान्स होतं, तुम्ही डान्स बसवले तर अजून एक आहे ना तुझ्यासोबत, तिचं नाव काय, काय होतं आपला प्रोग्राम?
कोणाला? हा, ती आलेली आहे वर्षा.
मंगळागौरीचा.
मंगलागौरी. हा, आपला नवरात्री.
तर आज छान तयार झाले. ही इथे मदतीला असते. किती ते किती वेळ असते?
नर्स आहे मी.
हां, किती ते किती वेळ असते?
10 ते 5.
पण तू सगळंच करतेस, मेकअप
नर्सिंगला आहे, नर्सिंगला आहे,
ऑलराऊंड सगळं सगळं, डान्स बिन्स आहे.
हां, नर्सिंगला आहे.
नर्सिंगला आहे.
GNM झालंय माझं.
इथंच फक्त प्रॅक्टिस की अजून कुठं करते?
सगळं झालं माझं, जस्ट आता हे लास्ट
Okay okay okay.
सगळं.
ह्या आहेत ह्या सगळ्या आहेत.
चतुर्नगम लंबोदरं पंचमं च षष्ठं विक्रमेव च सप्तमं विघ्न राजेंद्रं धूम्रवर्णं. तर राखा जरा, बाप्पाचं स्मरण करतो ते ऐका कमीत कमी. वरदमूर्तये श्री मन्महागणदेवताय नमः, इष्टदेवताभ्यो नमः, कुलदेवताभ्यो नमः, ग्रामदेवताभ्यो नमः, स्थानदेवताभ्यो नमः, वास्तुदेवताभ्यो नमः, मातापितृभ्यां नमः, लक्ष्मी नारायणाभ्यां नमः, आदित्य नवग्रह देवताभ्यो नमः, सर्वेभ्यो देवेभ्यो नमः, सर्वेभ्यो ब्राह्मणेभ्यो नमः. तत्कर्म प्रणादेव नमः तथा संग्रामे संग्रहे चैव विघ्न तदन जायते. शुक्लांबरधरं प्रसन्न वदनं ध्यायेत् सर्व विघ्नोपशान्तये सर्वे मंगलमांगल्ये लक्ष्मीपते तेन्द्रियं सुरामि लाभसयं जयसयं कुतसयं राजया येषां दृश्यमृतस्वजनार्दनः विनायकं गुरुमरं ब्रह्मविष्णुमयूरानगरसिद्धये अभीष्टदाता गुरुराम विनायकमराम चिंतामणि त्रिपुरां लेण्याद्रे गिरिजात्मजां सुवरदां विघ्नेश्वरां ओधरां ग्रामे गणसंस्थितं गणपते मंगलं शुभलग्न सावधान.
वांचिया अंतरी सावधान राम राम जगणे सदा जयते रामं रमस्मै नमः रामाना सुपरायणं भरतरं राम यदसावधान समय सादासमे आशीर्वाद वदा पदार्थ घटिका संपूर्ण केकी गौ विहार सखी सुरवरा श्री रुक्मिणी माधवा केंदावे कुलदेवता सततहे कुर्वान्दो मंगला शुभलग्न सावधान मदर मदर वादे वादने मदनारे वधूवर परिमाला घेऊन सज्ज हो जवळ जवळ आले घडी मिलनाचे वधू प्रेमे भेट दोन जीवांचे शुभलग्न सावधान लग्न शुभलग्न सावधान शुभलग्न सावधान शुभलग्न सावधान शुभलग्न सावधान.
चला गुरुजी, आता ती नाकातली पडली पण नाकातली लावून टाक.
हां, घाल घाल टाक.
लाव लाव.
येस, समोर पहा आता, समोर
कॅमेरा समोर बघा.
थांबा ना. हात लावा आता हाराला.
शेंदूर शेंदूर देत ना.
थांब आता.
भांग वर वर डोक्यात.
उलट. हां, समोर समोर पहा, थोडं मागे घे, हात हात मागे घे.
साईडला व्हा लगेच पटकन.
बस, समोर पहा, दोघं जण समोर पहा.
एक मंगळसूत्र.
नाही नाही,
फोटो
हे मागे उभं राहा.
सामे
साईडला व्हा.
काकू, काकू मागे सगळे दिसायला पाहिजे. सर मागे वा, मागे वा.
मग तुम्ही या हा सगळे.
समोर.
आ जाओ अम्मा, उधर ही रुको, उधर लाके.
Thank you.
आता पाछा बॅनर सगळे फोटो नाही अजून फेरे आहे का?
एक मिनिट, रेडी.
अग्नये नमः स्वाहा. अग्नय इदं नमः. ओम प्रजापतये नमः स्वाहा. अजून एक काढ, हात जोडून नको करू, डाव्या हातामध्ये धरून ठेव फक्त. अग्नये नमः स्वाहा. अग्नय इदं नमः. ओम अग्नय इदं नमः. तुझ्या हातात दे. ओम अग्नय पवमान सोडून दे. अग्नय पवमानाय नमो नमः. अग्नय पवमानाय इदं नमः. तुमचा आला भाऊ. हा दोघे हात पुढे करा. एकावर ठेवा इकडे.
टाक.
हा, यांच्या मंडळीमध्ये दे. ते सोडा. ओम अग्नय पवमानाय नमो नमः. अग्नय पवमानाय इदं नमः. बस, तुम्ही मागे जागा. चला, एकदम सावकाशीने. ओम वैन परत सदृशे स्तोटे
लावला.
ममावेश स्तोटे परिकरः. आणि सोडून द्या खाली. आता तुम्ही भाऊ मागच्या बाजूला जा. स कस्य स्तोतव्य कस्य विजया पदे परवाचेन मदैर्मनकस्य रोजः. स कस्य स्तोतव्य कस्य विजय मदैर्मनकस्य रोजः. मधस्वेदावाच परममृतनिर्मितवतस्त ब्रह्मण्यवागमतिर्विश्वेपदं मम पुरवत्ता परत बसा खाली. बसा आपल्या सोडून द्या आतमध्ये. ओम अग्नये नमः स्वाहा. अग्नय इदं नमः. ओम प्रजापतये नमः स्वाहा. प्रजापतये इदं नमः. ओम मरुभ्यो नमः स्वाहा. मरुभ्यो इदं नमः.
हां, और मोबाईल
People to select, yes, and Aadhaar card उनका कलेक्ट करो, चेक करो.
लास्ट टाइम जो हुआ है उसके भी certificate.
Yeah, तो yeah, so nice, so nice.
God is great. God is watching.
हमारा तो easy.
He gives strength.
Yeah.
જે સારું કામ કરતા હોય ને.
काय काय आहे जेवणामध्ये?
काय काय बनवलं? भजी आहे, पुरी आहे, क्रेप्स आहे.
हां, कुठून आले तुम्ही?
मी पालघर.
ओके. पापड, डाळ, चावल, बटाट्याची भाजी. ही कोणती भाजी? मिक्स पुरी, भजी, गुलाबजामुन, सलाड. आणि सगळे वराडी मंडळी जेवतात. जेवण चालू आहे आणि मला विचारलं पण नाही जेवणार आहे का म्हणून. हां, मस्त सगळे आहे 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 आहे. तर आता
आता भागेल ती.
आज पण परत मोदक बिदक भारी रोजचा चान्स आहे तुमचा. मग काय
रोजच रोजच आहे.
रोजच आहे.
रोज.
मग दिवाळी <laughs> घरातही आम्हाला भेटणार नाही ते आहे ते. मग खाने का टेस्ट कैसा है? <laughs> हाँ, टेस्ट कीजिए.
टेस्ट करू.
पूरी नहीं लिया आपने?
પીચવાના બધા મારા એમ થાય કે અહીંયા આવે એટલે મારા અરે ભૂલી ગઈ પેલા છોકરા.
टेस्ट कैसा है खाने का?
बहुत अच्छा, बहुत अच्छा.
एकदम कम तेल है, बहुत अच्छा.
हाँ, वो ज़्यादा <laughs> अभी वो ध्यान देना पड़ता है. कैसा लगा खाना? चल सलीम आज अजून पिक्चरमध्ये आल्याच नाही आहेस तू. नको नको कसं काय? हा, बाहेरूनच चांगलं असतं का?
बाहेरूनच चांगला असतो.
पडद्यामागचे कलाकार.
दोनच पुरे आम्हाला. ए बस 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 बस, परत घेऊ. जेवण कसं नाही ना मॅडम सांगायचंय मी. हा, या आधी मी जेवते.
तुझं नाव काय? मी कोमलला बोललो, या दोन्ही मॅडममुळे आपल्याला इकडे बसून जेवण मिळालं, लाईनीत उभं राहावं.
नाही नाही, असं काय नाही आहे.
दोन्ही मॅडममुळे आपल्याला इथं बसायला मिळालं असं.
આટલું મારું દિલ મોટું છે. આ કોઈ આપે દિલ કોઈને નહીં આપવાને હું આપવા તૈયાર છું. ઇનરવ્હીલ ક્लब ऑफ बोम्बे एअरपोर्ट ह्यांच्या सहकार्याने आजचा कार्यक्रम झालाय, खूप छान झालाय आणि मुंबईहून येऊ आपल्या समाजासाठी करतायत, त्यांना खूप खूप आशीर्वाद. आश्रमवर तर प्रेम आहेच, पण सगळ्यांसाठी ते करतायत. Lots of blessings and thanks to all of you. आणि सुरेखा, नैना, शैल सर, तुम्ही सर्व आता या परिवाराचा भाग झालेला आहे, म्हणजे आम्हाला काही सांगायची गरज नाही, पण खूप खूप आशीर्वाद सगळ्यांचा. आणि thank you so much मुलींना. आज पण नवरीना छान सजवली आणि ईश्वराला सांगेन की आमचा नैनाला खूप पुढे जाऊ दे. God bless you.
आप कुछ प्रोग्राम रहेगा तो पक्का याद कीजिए उसको, वो आ जाएंगे.
आणि याच्यात अजून आमचा मुकेश आहे फोटोग्राफर, तो नेहमी एका हाकेवर असतो, छान फोटो सेशन करतो.
हाँ,
आमचा प्रणय आहे केटरर, पूनम केटरर, त्याला नुसतं फोन केला का तो इथे येतो आणि सगळं आमचं वेळ सांभाळून घेतो.
तिथं
आश्रमचा स्टाफ यांना तर मी सॅल्यूट करते, कारण प्रत्येक वेळेला आमचे फंक्शन चालू असतात पण त्यांची मेहनत आणि त्यांचे एफर्ट्स असतात, हे सगळे बरोबर आहेत. आपला गोसावी किरण गोसावी महाराज त्याची सगळी कामं सोडून आश्रमसाठी काही प्रोग्राम असला काही येत, म्हणजे तुम्ही सगळ्यांनी मिळून आजचा कार्यक्रम सक्सेसफुल केला.
ते
So thank you.
ये हमारे मनीषा बहन के बगैर
4 बार नहीं नहीं, खाना खाते समय 4 बार उठे हो. हाँ, 4 बार तो
और एक एक चीज याद रखते हैं कि इनको खाना बाकी है, इनका ये बाकी है, इनका वो बाकी है।
हाँ
अरे इतना ध्यान रखती है ना.
नहीं, सबको उन्होंने धन्यवाद दिया. हम लोग साष्टांग दंडवत डालेंगे. हाँ सच में. <laughs>
Good wishes, God
But just give me strength.
और
You all are my strength.
ध्यान में रहता है, कुछ नहीं भूलते, किसी का नाम नहीं वो कभी नहीं भूलते, किसी को भी नहीं भूलते.
इसलिए तो हम इतने आराम से बैठे होते हैं कि चलो मनीषा कर लेंगे, हम चले जाते हैं।
आपका भी देखने का ये फिर.
ये मेरा स्टिचिंग का चैनल है, तो ब्लॉगिंग थोड़ा बहुत करती हूँ मैं, तो उस पर लिंक आएगा, Stitching With Surekha. मेरा ड्रेसेस, पुरानी साड़ी का ये सब बनाती हूँ, तो लिंक भेज दूंगी, आपको मिलेगा. हाँ हाँ, व्हिडिओ.
झालं ना बेटा एकदा मंदिरात झालं, मस्त राहा. हा,
उखाणा घ्या,
आईची काळजी घे.
नावं तरी घ्या. असं कसं लग्न झालं, असं कसं येणार नाही, लग्न केलंय ते. उखाणा येते तुला? येते बहुतेक. नाही बाई, असं कसं. हां ठीक आहे, नवऱ्याचं नाव तरी घे. काय नाव आहे? हां, कसं वाटलं लग्न? ह्या इथंच आहेत ना?
हो, आपली सेवा करते वरती नर्सिंगमध्ये
कसं वाटलं मुलाचं लग्न? छान झालं. नवरीला कसं सजवलंय? हा
करून सजवण्यासाठी बरं वाटलं ना तुला?
ती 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 आली आहे, मी सोबत आहे. <laughs> नाही सांगितलं ते तिथं तिने सांग.
तिला thank you सांग. ही आली. तो कशाला, त्याला नाही सजवलं, तुला सजवलं. तो कशाला thank you सांग?
<laughs>
त्याला तर पावडर पण नाही लावला.
नाही नाही नाही, म्हणजे हां, मॅडमचीच इच्छा होती की आमच्या नवरी छान दिसायला पाहिजे, मग ती आली तयारीला.
दोघं पण जायचं असं.
तुम्ही लेट आले, आम्ही लवकर आलो.
हो, सगळे येऊन जा.
नावं तरी घ्या, एकमेकांची नावं माहिती आहेत? हां मग सांगा.
मला माहितीये, मी बोलली नाही
हां, नाहीतर आ मनोज, कसं वाटलं लग्न? बरं की छान? बरं, खरं खरं.
छान छान छान, एकदम छान.
मेकअप कसं केलाय? हां ते
त्यांना मी कधीच सांगितलं, खूप खूप आभार आहे त्यांनी.
नाही नाही नाही, ती बोलली तेव्हा.
हा माझा लेट आला, तुला पण आम्ही सजवलं असतं थोडं वेळेवर आलं तर.
हां, तुम्ही उशिरा आले थोडेसे असं. चालेल,
तो नमस्कार केला तेव्हा मी काय दिलं नाही मला. झालं केलं ना मंदिरात केला का त्याने? किती वेळा पोरांना वापरायचं.
आम्हाला जेवायला बोलवा तुमच्या घरी. हा नक्की. <laughs> मॅडम ना
माझी
बहीण आहे, अच्छा तुझ्यासारखीच दिसते.
आणि तिची मुलगी, ती पण बहीणच.
बहीण आणि मोठ्या आई, काका आणि ते आत्या, सगळ्यात मोठे पप्पांचे भाऊजी.
कसं वाटलं हो लग्न?
छान वाटलं.
छान झालं तुमच्या मनासारखं? आ
हिची आईचा फोन आला, माझी माणसं येतील चालेल का, जेवणार नाही. म्हटलं अरे असं नाही, जेवते जेवू दे. आणि लग्नात तर तुम्हाला इच्छा होते ना.
माझं पहिलं लग्न होतं ना, म्हणून ते माझे सगळेजण
व्यवस्थित मनासारखं झालं दोन्ही.
छान वाटलं बहिणीचं लग्न?
खूप छान वाटलं.
बस. आणि विधी सगळी करतो आणि आम्ही मुहूर्त बघूनच करतो. आधी जी तारीख घेतो ना, नुसतं करण्यासाठी नाही, ब्राह्मणाला विचारतो कुठचं मुहूर्त चांगला आहे त्याप्रमाणेच घेतो. 19 होते, 22 होते, 16 होते, मग आपण 19 घेतो. चला मस्त आनंदात नांदा दोघंही.
ठीक आहे ताई.
हो बेटा, मस्त भेटायला येत जा मध्ये मध्ये. हा
हा, येऊ ना.
आले
हो, ते भाऊ बहीणच माझे.
ए व्हिडिओ येईल ना ह्याच्यावरती बघा, तुमच्या मोबाईलमध्ये नंबर पाठवला.
मी पाठवीन त्या ग्रुपवर पाठवीन.
हा चालेल, चला
सांभाळ हा.
चला. नवरा नवरा निघाले, सगळं झालं व्यवस्थित. तर आजचा व्हिडिओ इथं संपवतो, पुढे बघूया.